श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु
काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा. श्रीराम की योग्यते विण नाही ऐसे हण आहे काही, तेथे श्रीकृष्ण म्हणती काही धनुर्धरा. हे काज किर निर्वाण पर्याणिकही जे काही साधारण तेही अधिकाराचे ओढवे विण काय सिद्धी जाय. पै योग्यता जे म्हणिजे ते प्राप्तीची अधीन जाणीजे, काजे योग्य होणे कीजे ते आरंभिले भळे. तरी ऐसी येथ काही सावियाची केणी नाही आणि योग्यतेची काही खाणी असे. नावेक विरक्तो जाहला देहधर्मी नियतो, तरी तोची नव्हे व्यवस्थितो अधिकारिया. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ जगद्गुरु नरेंद्राचार्य
महाराज की जय.
अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराजांच्या चरणकमलाला कोटी कोटी वंदन करून, तसेच नाणीधामच्या पीठाच्या सर्व देवतांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन संत संघाला उपस्थित असले सर्व गुरुबंधू गुरुबहिणी सांप्रदायिक श्री गुरुदेव. भाविक हो, मागील आठवड्यात संत संघामध्ये आपण पाहिलं की भगवान गोपाळ कृष्णाने श्रीकृष्णाने अर्जुनाला असं उद्बोधन केलं आणि शेवटच्या क्षणी दिव्य अमृतवाणीने आपल्या माऊलीने सांगितलं की अर्जुन शेवटला सांगतो हात जोडून की देवा, हे आपण सर्व सांगत आहात पण या माझ्या पलीकडचं आहे. कारण त्या पलीकडच्या त्याला मन जे आहे, जोपर्यंत मन स्थिरावत होत नाही तोपर्यंत हे शक्य नाही. भगवद्गीतेमध्ये चं रूपांतर ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे. भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये ब्रह्माचं निरूपण, दुसऱ्या अध्यायामध्ये मायेचं निरूपण, तिसऱ्या अध्यायामध्ये तीन त्रिगुणाचं निरूपण, चौथ्या अध्यायामध्ये चार वेदांचं निरूपण, पाचव्या अध्यायामध्ये पंचमहाभूतांचं निरूपण आणि सहाव्या अध्यायामध्ये सा या निरूपण जे आहे त्या विकारांवर निरूपण आहे. आणि हाच अध्याय सहाव्या निरूपण आहे, विकार जे आहेत हे अर्जुनाला कळतं की पंचमहाभूतांचा हा बनलेला देह जो आहे याच्यामध्ये मन दडलेलं आहे. या मनामध्ये आलेले विकार जे आहेत ते परावृत्त साधनेपासून परावृत्त करतात. त्याचे क ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग, योग साधना हे साधना दिलेले आहेत. हे साधना त्यावेळच्या साधना आणि आत्ताच्या वर्तमानकालच्या साधना या विज्ञान युगामध्ये एकविसाव्या शतकामध्ये आपण चाललेलं असताना आत्ताच्या ज्या साधना आहेत आपल्याला ज्ञान मार्गातला श्री संप्रदाय आपल्याला भेटलेला आहे आणि त्याच्याहून आपलं नशीब असं आहे, <clears throat> पुण्यफळा आलेलं आहे की आपल्याला गुरु शिष्य परंत परंपरेतले गुरुमाऊली आपल्याला भेटलेले आहेत. मग अशा गुरुमाऊली भेरे भेटलेले असताना आपण तरी पण आपल्याकडून साधनेचा साधना ज्यावेळी आपण करायला बसतो त्यावेळी हे मन जे आहे हे मन चंचल आहे, हा मन साधने करायला येत नाही. जीव बुद्धीच्या रथामध्ये जीव बसलेला आहे, इंद्रिय सारथे आहे, इंद्रिय सार लगाम आहे आणि मन आणि लगाम आहे. हा मन जो आहे हा मन लगाम एवढा मारायला प्रयत्न करतो पण तो साधनेपासून प्रवृत्त करतो. आपण सकाळी उठल्यानंतर आपण लघुपूजा केली जाते, लघुपूजा केल्यानंतर आपण आपण ना चहा नाश्ता घेतल्यानंतर साधनेला बसण्याचा प्रयत्न करतो. पण हे साधना करताना आपल्या मनामध्ये विचार येतात, आता करू की दुपारी करू, दुपारी करू की संध्याकाळी करू, संध्याकाळी करू की रात्री झोपतेवेळी करू. ज्यावेळी आपल्या मनामध्ये असा विचार पहिल्यांदा येतो की आत्ता मला साधना केल्याशिवाय बाहेर जाताना पर्यायच नाही, त्यावेळी आपण समजायचं की आपण ज्ञानी मार्गाच्या संप्रदायामध्ये आल्यानंतर आपल्या जे गुरुमाऊलीने आपल्याला शिकवले त्याप्रमाणे आपण साधना करत आहोत. तुकाराम महाराजांनी एक सुंदर असा अभंग लिहिले आहे मनावर. गुरुने गुरूंचा किती प्रभाव पडला तरी जे मन जे आहे हे मन फार चंचल आहे. हा मन ताब्यात घ्यायला योग्य सत्पुरुषांच्या सान्निध्यात जर आपण आलो, जो परमार्थाचा अधिकारी आहे, ज्यांनी परमार्थ जाणलेला आहे, अशा गुरूंच्या सान्निध्यात आपण आलो. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुनामा म्हणतो. परमात्म्याची प्राप्ती अनुषंगाने नव्हे तर माग मागील आठवड्याच्या संत संघामध्ये गुरु माऊलींनी सांगितले की मी देव आहे असं ठणकावून सांगितलेलं आहे. तरी पण आपण साधना करत असताना आपल्याला काही शंका कुशंका आपल्याला येतात की खरोखरच माऊली देव आहेत का?
भगवान कृष्णाकडे अर्जुनानं व्यक्त केली भावना की देवा म्हणाले माझ्या योग्यतेचं जे असेल ना ते तुम्ही सांगा, कारण हे जे तुम्ही सांगताय कुंडलिनी जागृत करून आत्मज्ञानापर्यंत जायचं ते थोडं मला कठीणच वाटतंय. तेव्हा कृपा करावी आणि मला जमेल अशा प्रकारचं काहीतरी सांगावं. आता इथे भगवान कृष्णाला प्रश्न पडलेला आहे, मी सगळी एवढी मशागत केली आणि ती जमीन तयार केली आणि आता पेरण्याची अवस्था आलेली आहे, तर हा परत शस्त्र टाकतो की काय खाली? कारण अर्जुन काय म्हणतोय की देवा हा ज्ञान योग मार्ग तुमचा फारच सुंदर आहे, ऐकल्यानंतर मला फार समाधान वाटतंय, हे सगळं सुंदर आहे, पण तरीसुद्धा मला वाटतं थोडं माझ्या योग्यतेचं सांगितलं तर बरं होईल. आता अशा अवस्थेमध्ये अर्जुन आलेला असल्यामुळे शेवटी ते कृष्णच आहेत ना, देवच आहेत ना, भगवंतच आहेत ना, ते काय सहजासहजी तसं सोडू देणार नाहीत. त्यामुळे ते अर्जुनाला म्हणतात, अरे हे काय विचारतोस तू, अरे हा योग तर मोक्ष मिळवण्याची निर्वाणी आहे. तुला आठवतं का बघ, मी अभ्यास योग म्हटलं होतं आणि तो सगळ्या पंथांचा राजा सांगितलं होतं तुला. त्या हा जो योग आहे हा सगळ्या मार्गांचा राजा असताना तू दुसऱ्या गोष्टीची अपेक्षा कशाला करतोस? अरे अधिकाराशिवाय. आता इथे भगवान कृष्ण समजावून सांगतात त्याला, तू काय टेन्शन घेऊ नको रे बाबा, आपण नाही का सांगतो, ए घाबरायची गरज नाही, जमणार तुला. तसं भगवान कृष्ण तिथे अर्जुनाला समजावून सांगतायत की तू काही काळजी करू नको, अरे वेड्या अधिकाराशिवाय कधी ज्ञानप्राप्ती होते का? तू म्हणतोस की माझ्याकडे तो अधिकार नाही, मी त्या पात्रतेचा नाही, मी त्या क्षमतेचा नाही, मला मान्य आहे. पण तू विचार कर, ती पात्रता जर तुझ्यात नसती तर मी हे तुला सांगितलं असतं का? ती पात्रता तुझ्यामध्ये जरूर आहे पार्था. हे अर्जुना, तो योग मार्ग चालवण्याची पात्रता, ती क्षमता तुझ्यामध्ये जरूर आहे. हा मला मान्य आहे की ज्याच्यामध्ये ती पात्रता नसते त्याला हा मार्ग भरपूर कठीण आहे, हे मान्य आहे. अरे पण तू त्या पात्रतेचा भोगतायस, तू सामर्थ्यशाली आहेस आणि माझी पक्की खात्री आहे की तू त्या योग मार्गाने जाऊन, अरे हा सर्व मार्गांचा राजा आहे, महामार्ग आहे असं समज, तर या मार्गाने जाऊन तू आत्मज्ञान, ज्याला अपरोक्ष ज्ञान म्हणतात, ते अपरोक्ष ज्ञान मिळून मोक्षाचा अनभिक्षित सम्राट तू होणार. भगवान कृष्णाने गुरूंचं काम परफेक्टपणे केलेलं आहे. ज्यावेळी साधक गलित गात्र होतो, घाबरतो, भ्रमित होतो, त्या गुरूंची ती जबाबदारी असते, नैतिक जबाबदारी, त्याला बळ देणं. आणि ते बळ इथे भगवान कृष्णाने दिलेलं आहे आणि सांगितलं, अरे योगी व्हायला आणि योग्याचे अधिकार अंगी यायला काय लागतं एवढं, काय एवढं काय लागणार आहे विशेष? थोडंसं विरक्त आणि थोडं देहधर्माचे जे नियम आहेत ते पाळायचे, बस संपलं. काय कठीण त्याच्यामध्ये? हा एवढं काय कठीण नाही आहे की तू जे समजतोस की आपण योग्य नाही आहे, असं काही नाही आहे. फक्त दोनच गोष्टी पाळायच्या, मग थोडंसं विरक्त व्हायचं आणि काय करायचं, देहाचा देहाचे आपले जे कर्म आहेत त्याचे काही नियम आहेत ते पाळायचे, बस. एकदम सोपं आहे. जरी परम सुगम, एकदम सोपं, काही कठीण नाही अर्जुना. आणि हे तुला तर नक्की कठीण नाही आहे, कारण तू त्या पात्रतेचा आहेस. हां, पात्रता नसती तर कठीण आहे, हे मलाही मान्य आहे. बघा देव कसा समजूत घालतो ते पहा. आपण जशी घालतो समजूत ना, आई जशी समजूत घालते आणि मुलाला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्याच्या ध्येयापासून कुठेही भरकटू देत नाही. भगवान कृष्ण आता इथे आईची भूमिका करतायत, गुरूंची करतायतच. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये गुरुंना माऊली म्हटलं जातं.
कर्नाटकमध्ये बाप म्हटलं जातं, म्हणून बाप्पा आम्ही म्हणतो बघा. म्हणजे दक्षिण भारतामध्ये गुरुंना बापाची उपमा दिलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये गुरुंना आईची उपमा दिली. बाप वेळ प्रसंगी कडक होतो, आई कडक पण होते आणि मृदू पण होते. तिला थापाटी पण मारता येते, फाटकन मारणार थोबाडात आणि हृदयाशी कवटाळता पण येतं. बाप एक मारेल, फाटकन मारेल आणि लाल झालेला जो गाल आहे ना तो चोळत बसेल. आई चोळणार नाही, जवळ घेणार. भगवान कृष्ण आता माऊलीच्या भूमिकेमध्ये आलेले आहेत आणि ते म्हणतात की हे पार्था, अरे ज्याची योग्यता नाही अशांचं मान्य आहे मला, पण ही योग्यता तुझ्यामध्ये आहे ना, काहीच कठीण नाही, काहीच अशक्य नाही आहे तुला. आणि त्यामुळे माझी खात्री आहे की तू सहज या योग मार्गाने जाऊन आत्मज्ञानाचा भोक्ता होऊ शकतोस, अनपेक्षित सम्राट होऊ शकतोस. आणि काय काय लागतं काय त्याला? विरक्त व्हायचा आणि देहाचे धर्म पाळायचा. विरक्त कशानं व्हायचं आहे? मनानं व्हायचं आहे. विरक्त शरीरानं होऊन चालणार नाही, कारण शरीर नसलं तर अध्यात्म करता येणार नाही. म्हणून तुकोबारायाने सांगितलं की हा देह जोपर्यंत आहे, आपल्या एका अभंगात सांगितलंय, हे जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंतच काय ते करा. शरीर संपलं हे कशाला? शरीराची मोडतोड होऊ दे. काय होतं बघा, कधी कधी शरीराची मोडतोड होते म्हणजे काय होतं, लकवा येतो. म्हणा राम राम, तोंडावर लकवा मारला की राम राम म्हणा. हे कशाला? तोंडातली मोडतोड झाली म्हणजे काय, दात पडले की लांब लांबच होतं ना. राम राम म्हणताना ऐकायला लोकांना लांब लांबच येतं की लांब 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 लांब. म्हणून संतांनी सांगितलं, हा सुंदर तुम्हाला जो नरदेह मिळालेला आहे तो सुदृढ आहे, तोपर्यंतच तुम्ही मोक्षाची प्रतीक्षा करू शकता, मोक्षाची वाट चालू शकता. एकदा का देह पंगळा लुळा पांगळा झाला की काही उपयोग नाही. मग ते वासुदेव केशव म्हणताना लोक म्हणणार ते वासरू केरसुनी खातंय असं होईल ते.
म्हणायचं असेल वासुदेव केशव, पण ते ऐकायला लोकांना काय येईल की वासरू, तिथे वासरू असतं आणि ते केरसुनी खाताय असं वाटतं, तशी परिस्थिती होईल. म्हणून हा देह जोपर्यंत सुदृढ आहे, देह जोपर्यंत सक्षम आहे तोपर्यंत भगवान कृष्ण अर्जुनाला सांगता येतात, परंतु मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की बायको, मुलं, संसार, प्रपंच इथंच राहणार आहे, हा जाणार नाही. परत आपण पुढच्या जन्मामध्ये एकमेकांना भेटणार आहोत वेगवेगळ्या फॉर्ममध्ये, पण परत मोक्ष नाही आहे. म्हणून श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म नाही पुन्हा, ओम श्री गुरुदेव म्हणा. तेव्हा मागच्या जन्मीचं काहीतरी आई वडिलांनी पुण्य केलेलं आहे, तुमच्या आत्म्यानं पुण्य केलेलं आहे आणि म्हणून ते नाना सुकृतांची गाठ बांधून इथे मनुष्य जन्म मिळालेला आहे. त्या ह्या मनुष्य देहात आलेले आहात तर थोडंसं विरक्त व्हा, संसार सोडायची गरजच नाही आहे. थोडंसं विरक्त. बघा, भगवान कृष्णाने पण असं पूर्णपणे विरक्त व्हा म्हणून सांगितलं नाही. आम्ही पण कोणी सांगत नाही की पूर्ण विरक्त व्हा, थोडं विरक्त व्हा. म्हणजे कसं बघा, आपण ही जाणीव करून घ्या की हा हात माझा नाही आहे. याचा अर्थ हात तोडून टाका असं नाही. ज्या हातावर तुम्ही प्रचंड प्रेम करताय तो पंचमहाभूतापासून निर्माण झालेला, अष्टधा प्रकृतीपासून निर्माण झालेला हात आहे, तो माझा नाही आहे. एवढं लक्षात ठेवा. हे शरीर माझं नाही आहे, हे शरीर पंचमहाभूतांचं आहे. आम्ही साधू संत असेच विरक्त जगतो की हा शरीर आहे तोपर्यंत त्याचा उपयोग करून घ्यायचा, गाडी आहे तोपर्यंत पेट्रोल टाकायचं आणि गाडी फिरवायची, पाहिजे तिथे जाऊन यायचं. ती गाडी माझी नाही आहे, वापरायला दिलेली आहे. असं विरक्त व्हा. कशाला बायको सोडायला पाहिजे, कशाला प्रपंच सोडायला पाहिजे, कशाला मुलं सोडायला पाहिजे. म्हणजे जी मिठी मारून बसलोय ना आपण, ती मिठी थोडी सैल करायची आणि हा संसार करायचाच, तर जबाबदारी आहे. या देहाची काही कर्तव्य आहेत, त्यातलं एक कर्तव्य आहे बायकोला पोसणे, बायकोचं लालन पालन करणे, मुलाबाळांना घडवणे, मुलाबाळांचा सांभाळ करणे, त्यांचं सगळं कल्याण करून देणं, ही जबाबदारी सोपवली भगवंतानं. त्यामुळे ती भगवंतानं टाकलेली जबाबदारी म्हणून करा.
आणि स्वतःसाठी काहीतरी वेळ काढून ठेवा, कारण हे शरीर ती बाकीचे तर इथून लांब आहेत, पण ज्याच्यातून तुम्ही बोलताय, ज्या शरीरातून तुम्ही बोलताय, हे शरीर स्पीकरसारखा जो आवाज देतंय ते शरीरसुद्धा आपलं नाही आहे. एवढंच लक्षात ठेवा. याला थोडंसं विरक्त होणे म्हणतात. किती सोपं सांगितलं बघा तुम्हाला मी, की विरक्त किती व्हायचं, एवढंच व्हायचं विरक्त की कधीतरी हे शरीर जाणार आहे, त्यामुळे कधीतरी मी आत्मज्ञान मिळवेन, माझा जो आत्मा आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती मिळवून घेईन. ह्या भ्रमात राहू नका, कारण आज हा आत्मा त्याच्या अंडर आहे. कुणाच्या अंडर आहे? शरीराच्या अंडर. म्हणून मला लवकरात लवकर त्याची व्याप्ती समजून घ्यायची आहे आणि त्याच्या अंडर ह्या शरीराला द्यायचं आहे. इतकं विरक्त व्हा बस. आता भगवान कृष्ण म्हणतो की देहाचे धर्म पाळा म्हणजे काय? ह्या जिभेच्या अंकित होऊ नका. खायला पाहिजे ना खा, पण दुसऱ्या दिवशी तसंच पाहिजे. जिभेचे चोचले पुरवू नका. म्हणून समर्थ रामदास स्वामींनी एकदा आग्रह केला होता समर्थ रामदास स्वामींना खिरीचा कोणीतरी भक्तगणाने. तर रामदास स्वामींनी आग्रह केला, तर आग्रह किती वाईट असतो हे दाखवण्यासाठी खीर खा खा खाल्लंय आणि उलटी केली. उलटी केली आणि परत ती खीर चाटायला लागले आणि जिभेला शिक्षा करायला लागले. खायचे खा, खायचे खा. इथे ज्ञानेश्वर माऊली म्हणजे भगवान कृष्णाने काय सांगितलं अर्जुनाला, अरे ती योग्यता तुझ्यामध्ये येण्यासाठी काही कठीण नाही, फक्त शरीराचे थोडेफार गुणधर्म सांभाळायचे, मनानं इकडे विरक्त व्हायचं, थोडंसं विरक्त व्हायचं, आणि शरीरधर्म काय पाळायचा, जिभेचे चोचले पुरवायचे नाहीत. कुणाच्या आग्रहामुळं आपल्याला भूक नाही आहे, ताण नाही आहे, तरीसुद्धा बका बका खायचं नाही आहे. किंवा कुणाला तरी बरं वाटलं पाहिजे म्हणून भूक ताण मारायची नाही आहे. ती गाडी आहे, त्या गाडीला जेवढं डिझेल पाहिजे तेवढं घातलंच पाहिजे, कारण ती गाडी जर असेल तर मला उद्या आत्मज्ञान मिळण्यासाठी ती उपयोगी पडेल. एवढंच त्या शरीराकडे बघायचं आणि शरीराच्या अधीन व्हायचं नाही. म्हणून म्हणतात कुठल्याच विषयाचं सेवन करायचं नाही.
म्हणजे काय, एक आता काय झालं की वेळ संपलाय आणि माईक आमच्या हातात आलेला आहे. एक महाराज असतात आणि एक शिष्य असतो, दोघेही नदी पार करून जाणार असतात. नदीला दुथडी पूर आलेला असतो, म्हणजे दुथडी नदी भरलेली असते, वरती पाऊस पडतो आणि त्याच्यामुळे पाणी भरपूर आलेलं असतं. आणि त्या गावामध्ये परिस्थिती अशी असते की ब्रिज नसतो, पूल नसतो, त्या नदी ओलांडूनच तिकडे जायचं. गावातले पण त्या गावात जाणारे सुद्धा बरेच जण आलेले असतात. त्यांच्यामध्ये एक मुलगी असते, चांगली स्मार्ट मुलगी, दिसायला अतिशय सुंदर आणि चांगली वीस एकवीस वर्षाची तरुण मुलगी. आता प्रत्येकजण काय करतो, एकमेकाचा हात धरून, कुणाची बायको असते, कुणाची बहीण असते, ती आपापल्या नातेवाईकांचे हात धरून निघतात तिकडे जायला. ती पोरगी बघते आपले कोणीच नातेवाईक ह्याच्यात दिसत नाहीत, म्हणून आता काय करायचं, ती शिष्याकडे बघते आणि तिला वाटतं नको, म्हणून ती महाराजांना सांगते, महाराज माझा हात पकडा ना तुम्ही. महाराज म्हणाले बेटा ठीक आहे. म्हणून महाराज तिचा हात पकडतात आणि घेऊन जातात. घेऊन गेल्यानंतर साधारणपणे एक वीस पंचवीस फूट गेल्याबरोबर जास्तच पाणी होतं आणि ती मुलगी वाहू लागायला लागते, वाहू लागते, घाबरते ना पाण्यात, त्यामुळे कारण पाणी तिच्या कमरेपर्यंत जातं, चढल्याबरोबर ती घाबरते आणि वाहू लागाल, म्हणजे हातातून सुटणार अशी अवस्था येते. महाराज म्हणतात थांब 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 मुली, घाबरू नको, तू माझ्या खांद्यावर बस. त्या महाराज त्या मुलीला उचलतात आणि तशीच खांद्यावर घेतात आणि खांद्यावर घेऊन ते महाराज त्या काठावर नेऊन त्या पोरीला सोडतात आणि निघून जातात. ती पोरगी कुठली असते काय असते माहिती नसते, ती निघून जाते. पण शिष्याच्या मनामध्ये सतत येत असतं, तरुण पोरगी महाराजांच्या खांद्यावर बसली, दोन दिवस झाले, चार दिवस झाले, सहा महिने झाले, तरीसुद्धा त्याच्या मनातून ती गोष्ट गेली नाही. एक दिवशी शेवटी त्यांनी महाराजांना विचारलं. महाराज म्हणाले अरे सहा महिने तिला खांद्यावरून फिरवतोयस अजून, मी तर तिला कधीच काठावर सोडून दिली. तात्पर्य काय की विषयासक्त राहू नका. म्हणजे संसार प्रपंच आहे, मोहमाया आहे, त्याच्यामध्ये जी जी वेळ असेल त्या त्या वेळेमध्ये सहभागी व्हा. विषय सुटला की पुढे निघून चला, म्हणजे संसार प्रपंच करायला काहीच आड येणार नाही. पण त्या विषयासक्त होऊन त्याच्यातच अडकून तेच पाहिजे म्हणजे पाहिजे, पाहिजे म्हणजे पाहिजे असे राहू नका. म्हणजे विषयाचं अतिसेवन करू नका. म्हणजे विषय सोडा असं नाही सांगितलं इथे, विषयाचं अतिसेवन करू नका. म्हणजे तुम्ही नवरा बायको आहात, पती पत्नी वागा ना, पण इतकं नको ना, ती बायको मेली तर मी मरणारच, तिच्याशिवाय मला काहीच दिसत नाही, भरतरीसारखं नको ना, असं इथं सांगायचं आहे.
अन्न अतिसेवन करू नका, उगाच प्रमाणापेक्षा जास्त बोलू नका की ज्याने लोकांचं अंतःकरण दुखावेल किंवा लोक तुमच्या प्रेमात पडतील, तुम्हाला मोहामध्ये ओढतील, असं काही करू नका. अशी काही लक्षणं जी आहेत माणसाची ती पाळा. थोडक्यात इंद्रियांची तृप्ती होईल, इंद्रियांच्याद्वारे विषय सुखांना चालना मिळेल अशी कुठलीच कृती करू नका. म्हणजे काय, खांबाला मिठी घट्ट मारून बसू नका आणि ओरडत बसू नका, मला वाचवा मला वाचवा. अरे तूच खांब पकडलेला सोडून दे, सुटतोच तू. एवढ्या दोन गोष्टी अर्जुना जर आपल्यामध्ये आल्या तर योगी बनणं कठीण नाही आहे, किती सोपं आहे. ही जी इंद्रिय आहेत या इंद्रियांना ची स्थिती नियमित अशा प्रकारे कंट्रोल केली म्हणून तर आम्ही लोक संसार प्रपंच करतो ना. पण बघितलं का कधी प्रपंचामध्ये डुंबलेलं दिसतो का? आणि कधी दिसतं का प्रपंचाचा त्याग केलेला? आम्हाला पत्नी आहे ना, आम्हाला मुलगा आहे ना, नातू आहे ना, सून आहे ना, सगळीकडे आहे मी. मी प्रपंचात पण तुम्हाला दिसतो आणि परमार्थामध्ये पण दिसतो. परमार्थामध्ये सुद्धा बॅलन्स गेलेला दिसत नाही आणि विरक्त होऊन दाढी वाढवून कुठेतरी जंगलात गेलो असंही दिसत नाही आहे, आणि संसारात डुंबलेलं पण दिसणार नाही. का? तर विषयासक्तीपासून दूर आहोत. किती विषय पकडायचा आणि किती सोडायचा, कुठे पकडायचा आणि कधी सोडायचा हे बरोबर योग्याला कळत असतं. तशा प्रकारे राहा. मग अर्जुना काहीच कठीण नाही हा योग मार्ग. या योग मार्गामध्ये अशक्य काही नाही. ते असं कशाला म्हणतोस माझ्या क्षमतेसारखं काहीतरी द्या. आणि अर्जुनाला भगवान कृष्णाने निरुत्तर केलेलं आहे. आता अर्जुन पुढे काय करतो त्याच्यावर ते पुढच्या आठवड्याच्या संत संघात आपण ऐकायचं आहे. त्यामुळे आपण आता पुढच्या आठवड्याच्या संत संघामध्ये भेटूया. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काड सिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.